नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी संपली आहे आणि आता येणाऱ्या लग्न सराईसाठी विशेष अशा वेगळ्या आणि अतिशय सुंदर मंगळसूत्रांचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मंगळसूत्रांसोबतच इतर लग्नासाठी लागणारे विशेष दागिन्यांचा सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ सुद्धा येत असतात, तर लवकरात लवकर ज्या ज्या वस्तू तुम्हाला हव्या आहेत त्या लवकर मागवा, जेणेकरून वेळेत तुम्हाला मिळतील. आज मी स्वतः अतिशय सुंदर असा एक ब्रायडल मोती चोकर वेअर केलेला आहे. मी त्याची सुद्धा किंमत लगेचच व्हिडिओमध्ये सांगते. मी अतिशय सुंदर एक सिम्पल अँड सोबर लुक असा ट्राय केला की हा कसा दिसतो बघूया. त्याच्यात सगळ्यात पहिलं तर मी ही अतिशय सुंदर अशी रेखीव पण तेवढीच नेमकी अशी नथ वेअर केली आहे. किंमत आहे याची दोनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. जर तुम्हाला ही नथ सुद्धा आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्याच्यासोबत हा ब्रायडल मोती चोकर आहे, अतिशय सुंदर आणि खूप भरलेला आहे. साईडने तुम्ही बघू शकता अतिशय बारीक बारीक मोत्यांच्या सुंदर सुंदर अशा सरी आहेत. त्याच्यामध्ये माणिक मोती वापरलेले आहेत. माणिक म्हणजे जे पिंक कलरचे छोटे छोटे मणी असतात ते. आणि हे जे मधलं मोराचं पेंडंट आहे प्रीमियम क्वालिटीचं, सेटिंगचे स्टोन आहेत, सगळे प्रीमियम क्वालिटीचे रुबी स्टोन आहेत. त्याला तसेच मॅचिंग असे मोत्या मोराचेच कानातले येणार आहेत. हा सिंगल जर चोकर तुम्हाला घ्यायचा असेल तर किंमत असणार आहे अठराशे रुपये फ्री शिपिंग, एक हजार आठशे रुपये फ्री शिपिंग. आणि ह्याच्यासोबत आपण पेअरअप केला आहे अतिशय सुंदर सोबर डिझाईनचं चार लाईनमधलं स्वस्तिक मंगळसूत्र, ज्याला मध्ये मध्ये चैन सुद्धा आहे आणि प्रीमियम क्वालिटीची मोठी अशी ठसठशीत आपण वाटी सुद्धा लावलेली आहे. सिंगल मंगळसूत्र घ्यायचं असेल तर तुम्हाला किंमत असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग. पण जर तुम्हाला नथ, हा चोकर आणि हे मंगळसूत्र तीनही वस्तू एकत्र घ्यायच्या असतील तर कॉम्बोमध्ये सुद्धा ह्या तीनही वस्तू अवेलेबल आहेत विथ इयरिंग. किंमत असणार आहे बावीसशे रुपये फ्री शिपिंग. तुम्हाला सिंगल वस्तू सुद्धा घ्यायला मिळेल किंवा तुम्हाला पूर्ण कॉम्बो घ्यायचा असेल तरी सुद्धा म्हणजे असा तुम्ही घेऊ शकता. अतिशय सुंदर दिसतो हा कॉम्बो, मस्त वाटतात. एक सिंगल मंगळसूत्र, चोकर किंवा नथ असेल, लग्नांमध्ये आपण नथ वगैरे वेअर करतो, प्रेसवाल्या नथ प्रवासात वगैरे खूप बऱ्या पडतात. अशा दागिने खूप सोयीस्कर असतात कॅरी करायला सुद्धा आणि वापरायला सुद्धा. सगळ्यात पहिलं मंगळसूत्र आहे. बरेच जण खूप दिवसापासून राजवाडी मंगळसूत्र किंवा डमरू पॅटर्नचे मंगळसूत्र मागत होते. सो फर्स्ट मंगळसूत्राला आपण राजवाडी पॅटर्नचं पेंडंट आणि इयरिंग लावलेलं आहे. सुंदर असं सुबक डिझाईन आहे पेंडंटचं. त्याच्या वरची डिझाईन बघून घेऊ शकता, डमरू शेपवाली डिझाईन आहे. अतिशय सुंदर राजवाडी स्टाईलचे हे मणी वापरलेत. मध्ये चार लाईनचा असा गुच्छा आहे. पुन्हा हे असे मध्ये मोठे आणि छोट्या मण्यांचं कॉम्बिनेशन आहे. पुन्हा वरचा हा तसाच पार्ट येणार. अतिशय सुंदर मंगळसूत्र आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र, किंमत असणार आहे पाचशे तीस रुपये free shipping, five thirty rupees free shipping. आवडलं असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल.
नेक्स्ट मंगळसूत्र डमरू पॅटर्नमध्ये थोडंसं नाजूक डिझाईन आहे. पेंडंट आणि कानातल्यांचं डिझाईन बघून घेऊ शकता. सुंदर पेंडंट रेखीव काम केलेलं आहे. नेक्स्ट त्याच्या पुढची लाईन बघून घेऊ शकता. तीन लाईनमध्ये पॅटर्न आहे हा, म्हणजे तीन लाईनचा पॅटर्न आहे. तीन लाईनचा असे झुपक्यावाला लाईन्स येणार. मध्ये हा चौकोनी मणी आणि त्याच्यावरती आणि खालती गोल मणी. ही डिझाईन सुद्धा खूप आपल्या युट्यूब चॅनलला फेमस आहे. बऱ्याच लोकांना हे डिझाईन आवडतं. ज्यांना खूप हेवी घालायचं नसतं त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. किंमत असणार आहे four eighty rupees free shipping, four eighty free shipping. With इयरिंगवाले मंगळसूत्र आहेत, त्याच्यामुळे अतिशय छान ऑप्शन आहे. ज्यांना असं मस्त भरगच्च आणि असं भारदस्त पेंडंट किंवा मंगळसूत्र घालायला आवडतात त्यांच्यासाठी पुढचा ऑप्शन मस्त आहे. चौकोनी शेपमधलं पेंडंट विथ इयरिंग. त्याच्या पुढची लाईन बघून घ्या. चार लाईनमध्ये मंगळसूत्राची लाईन आहे, पॅचवाली लाईन आहे, अतिशय मस्त आणि मजबूत असा पॅच आहे, मध्ये मोठा पॅच आहे. पुन्हा चार लाईन म्हणजे काळ्या मण्यांचा भाग येणार, पुन्हा हा पॅच, पुन्हा काळ्या मण्यांचा भाग, पुन्हा पॅच. प्रॉपर छत्तीस ते अडतीस इंचामध्ये येणारं हे मंगळसूत्र, प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे साडेपाचशे रुपये फ्री शिपिंग. ज्यांना आगरी कोळी स्टाईल मंगळसूत्र आवडतात, ज्यांना अशी थोडीशी मोठी हेवी मंगळसूत्र आवडतात त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन झालेत यावेळेस. सुपाच्या आकाराचं पेंडंट आहे, सूप पेंडंट लावलंय आणि विथ इयरिंग येणारा हा पीस आहे. प्रीमियम क्वालिटी, मस्त असं छान क्वालिटीमधले हे मंगळसूत्र आहे. लाईन बघून घेऊ शकता, पाच लाईनमध्ये क्रॉस डिझाईन्स आहेत. अतिशय सुंदर असं झिगझॅग झिगझॅग झेड शेपचं डिझाईन वाटतं, हे छान दिसतं. पाच लाईनमध्ये अतिशय सुंदर झिगझॅग लाईनचा शेप आहे. गोल्डन आणि काळ्या मण्यांचा हे मिक्स कॉम्बिनेशन जो शेप क्रिएट करतो क्रॉस लाईनचा. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र, किंमत असणार आहे पाचशे पन्नास रुपये free shipping, five fifty rupees free shipping. आता आगरी कोळी स्टाईल काढलीच आहे तर आपण त्याच स्टाईलमध्ये आणखीन काही मंगळसूत्र दाखवूया, ज्याच्यामध्ये मी अतिशय सुंदर असं राजवाडी स्टाईलचं पेंडंट आणि इयरिंग लावलेलं आहे. पेंडंट आणि इयरिंगचा तुम्ही आधी डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे, मोठं पेंडंट आहे. मंगळसूत्राची हाईट पण अडतीस इंचापर्यंत जाणार आहे. पुढची लाईन बघून घेऊ शकता. मध्ये मध्ये असे हा छोट्या छोट्या चैनींचा भाग आहे, मध्ये पाईपवाला काम आहे. पाईपवाला काम खूप छान दिसतं मंगळसूत्रांमध्ये. मधले हे जे काळे मणी आहेत त्यांना वरती आणि खालती छोटीशी अशी रिंग आहे. मध्ये हा पॅच येणार, पुन्हा हे असंच मंगळसूत्र येणार, पुन्हा हा छोटासा फुलांचा पॅच आणि पुन्हा हे चैनवाला पार्ट. अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये दिसणारं हे मंगळसूत्र, पाच लाईनचं मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे ह्याची सहाशे तीस रुपये free shipping, six thirty rupees free shipping. खूप छान दिसतं. ज्यांना खूप हेवी घालायचं आहे, छान असं मस्त भारदस्त मंगळसूत्र घालायचं आहे त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा.
बऱ्याच जणांचा मेसेज असतो किंवा कमेंट असते की फोन उचलत नाही तर हे नक्की खरं आहे की नाही. तर बरेच जण आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात, बऱ्याच जणांनी आपल्याकडनं वस्तू विकत घेतल्या आहेत, तर ज्यांनी विकत घेतल्या ती सुद्धा कमेंट करू शकतात की तुम्ही तुम्हाला कशा वस्तू मिळाल्या किंवा तुम्ही कसं तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. कधी कधी पार्सल यायला सुद्धा उशीर होतो, हे सुद्धा मान्य आहे. पण कॉल न करण्याचं कारण सिम्पल आहे की आपण आपला नंबर सगळीकडे डिस्प्ले केला आहे, त्याच्यामुळे प्रचंड फोन येतात आणि सगळ्यांचे फोन घेणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे आम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायला सांगतो. व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर इझिली रिप्लाय द्यायला होतं. रिप्लायसुद्धा कधी कधी उशिरा येतो, म्हणजे असं होतं काही लोक तीन चार वाजता संध्याकाळी मेसेज करतात, माझ्याकडनं रिप्लाय आठ नऊ वाजता जातो, कारण ॲट ए टाईम आलेले मेसेजेस खूप असतात. त्याच्यामुळे कृपया फोन करू नका, पण व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा, तुम्हाला तुमची ऑर्डर मिळेल. पुढचं मंगळसूत्र आहे वाटीच्या पेन पेंडंटमध्ये. वाटी पेंडंट यासाठी कारण की ह्या वाट्या पेंडंटच्या शेपमध्ये बनवलेल्या आहेत. अतिशय सुंदर ह्याला त्याचं असं मॅचिंग असं कानातलं सुद्धा येणार. त्याच्यावरती लाईन बघून घेऊ शकता, अतिशय सिंपल आणि सोबर लाईन लावली आपण. चार लाईन मध्ये काळ्या मण्यांचं काम, मग मध्ये दोन लाईन्स गोल्डन मण्यांच्या, मध्ये हा अतिशय सुंदर गहूमणी सुद्धा येणार. खूप छान दिसतं हा पॅटर्न, एकदम सोबर डिझाईन आहे, खूप अति किंवा ओव्हर गोष्टी नाही आहेत, एकदम नेमकं सोबर डिझाईन ज्यांना आवडतात. छत्तीस इंचामध्ये प्रॉपर लेंथ आहे. काठाच्या साड्यांवर हे मंगळसूत्र खूप छान दिसणार. बघा आता जी मी साडी वेअर केली त्याच्यावर पण ते किती ठसठशीत आणि उठून दिसतंय. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. Order करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. चार लाईनमध्ये मंगळसूत्र आहे, मध्ये अतिशय सुंदर असं पाईपचं काम आहे, चैन आहे, पुन्हा गोल्डन मनी आणि पाईपचं मिक्स असं कॉम्बिनेशन, छान असं सिंपल मंगळसूत्र आहे. चार लाईन मधलं मंगळसूत्र आहे, अतिशय सुंदर दिसतात ही मंगळसूत्र आणि स्टेबल राहतात, म्हणजे गळ्यात घातल्यावरती फिरत नाहीत. प्रीमियम क्वालिटीमध्ये दिसतं हे मंगळसूत्र. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. Order करण्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. असं पण बऱ्याचदा होतं की वस्तू आज तुम्ही व्हिडिओ बघताय पण त्या वस्तू संपलेल्या असतात, मग काही जणांची ही पण तक्रार असते, काही मागितलं की नाहीच म्हणता, पण जरा वेळेत मेसेज करा म्हणजे तुम्हाला तो स्टॉक लवकर मिळेल. पुढचं मंगळसूत्र खूप सुंदर आणि सोबर डिझाईन आहे, नाजूक आहे बघा, अतिशय सुंदर डिझाईनची वाटी लावली आपण त्याला. तीन लाईन मधलं मंगळसूत्र खूप छान काम आहे. चौतीस इंच मंगळसूत्र येणार आहे, मध्ये चैन आहे, छोटे छोटे डॉट्स आहेत ह्याला. काम खूप सुंदर आहे. मायक्रो पॉलिश मधली मंगळसूत्र आहेत. किंमत असणार आहे चारशे पन्नास रुपये free shipping, four fifty rupees free shipping. चौतीस इंच मंगळसूत्र, ज्यांना खूप लेंथवालं मंगळसूत्र नको, ज्यांना सिम्पल डिझाईन हवी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
आता हे मंगळसूत्र बऱ्याच दिवसांनी रिस्टॉक झालं आहे. सिंपल वाटी लावली आपण त्याला, मध्ये हे षटकोनी पॅच आहे त्याचे. अतिशय सुंदर मंगळसूत्र आहे. किंमत आहे चारशे सत्तर रुपये. मध्ये चैन असणार आहे. खूप छान दिसतं, नाजूक आहे. तीन लाईन मधलं आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. षटकोनी पॅचेस आल्यामुळे प्रीमियम क्वालिटी दिसतं आणि रिअल लोकांची पण अशी म्हणजे रिअल गोल्डमध्ये अशी मंगळसूत्र असतात बऱ्याच जणींची, तर खूप छान वाटतं हे मंगळसूत्र. घातल्यावर नकली वाटणार नाही, अतिशय सुंदर वाटणार. नेक्स्ट, फुलाच्या आकाराचं पेंडंट आहे, त्याला तसेच असे कानातले येणार. ज्यांना ज्यांना कानातले आहेत आपण नेहमी सांगतो. लाईन बघून घेऊ शकता. तीन लाईन मध्ये हे मंगळसूत्र आहे. तीन सरी आहे त्याच्यामध्ये, मध्ये गहूमणी आहेत, मध्ये चैन आहे. गहूमणी चैन हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. इथे पुन्हा गहूमणी आलेत, पुन्हा चैन आहे. असं हे छत्तीस इंचाचं मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे चारशे पन्नास रुपये free shipping, four fifty rupees free shipping. मंगळसूत्रांच्या lines कधी कधी चेंज होतात, म्हणजे तीन लाईन कधी चार लाईन असतं. त्याच्यानंतर बऱ्याचदा गहूमणी असतात, बऱ्याचदा पाईपवालं डिझाईन असतं. सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्सचं कॉम्बिनेशन करून मंगळसूत्र खूप सुंदर दिसतात. आता हे पेंडंट बघून घेऊ शकता तुम्ही, गोल पेंडंट आहे आणि त्याला तसं फुलासारखं अतिशय सुंदर असं कानातलं लावलेलं आहे. कानातल्याचा साईज हा छोटा आहे. वरचं डिझाईन जे आहे ते चार लाईन मध्ये आहे आणि नॉर्मल गोल आपले मणी आणि पाईपचं असं मिक्स कॉम्बिनेशन त्यांनी म्हणजे आपण लावलेलं आहे याला. अतिशय छान दिसतं. छत्तीस इंच मंगळसूत्र, खूप म्हणजे अति काम नाहीये, खूप नेमकं आणि सोबर काम आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. छान दिसतं हे मंगळसूत्र. काठांच्या साड्यांवर तर अतिशय सुंदर आणि लग्नांसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. पुढचा जो पॅटर्न आहे जरा वेगळा आहे नेहमीपेक्षा आणि अतिशय छान आहे. पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता, त्याच्यासोबत इयरिंग सुद्धा येणार आहेत पेंडंट आणि कानातले. पुढची जी लाईन आहे ती पूर्ण गोल्डन मध्ये बनलेली आहे, म्हणजे असे छोटे छोटे फुलांचे पॅच आहेत. मग ही चैन आहे. हा पार्ट बघून घेऊ शकता, खूप सुंदर आहे. काळे मणी आणि गोल्डन मणी अशा जाळीमध्ये बसवलेले आहेत. पिंजरा पॅटर्न पण म्हणतात बरेच जण ह्याला. त्याच्यानंतर इथे असे सुंदर असे तीन फुलांचे पॅच आहेत. खूप प्रीमियम क्वालिटीची लाईन आहे, अतिशय छान. छत्तीस ते अडतीस इंचापर्यंत जाणारं हे मंगळसूत्र. किंमत असणार आहे सहाशे तीस रुपये free shipping, six thirty rupees free shipping. अतिशय सुंदर आहे, लवकरात लवकर बुक करा. खूप कमी पीसेस आहेत ह्याचे, खूप लिमिटेड पीस मागवलेले आहेत. तर जर आवडलं असेल डिझाईन तर लवकरात लवकर बुक करा.
नेक्स्ट डिझाईन सुद्धा खूप युनिक आहे आणि मस्त आहे, छान दिसतं. सगळ्यांची आवडती रेखीव वाटी लावली आपण ह्याला. रेखीव वाटी खूप सुंदर दिसते, कोणत्याही मंगळसूत्राला लावा, कॉम्बिनेशन अतिशय छान दिसतं, लोकांना खूप आवडतं. वरची लाईन बघून घेऊ शकता, चार लाईनचं काम केलंय, मध्ये पाईप आहे. हा सेक्शन बघा किती सुंदर, ह्याच्यामध्ये जो पॅच आहे ना त्याला अतिशय सुंदर असा गुलाबी रंगाचा रेड कलरचा असा एक स्टोन छोटासा लावलाय, त्याच्यामुळे अतिशय सुंदर लुक येतो. पुन्हा हे पाईपवालं काम, पुन्हा हा पॅच. मंगळसूत्र खूप छान वाटतं, साडीवर त्याचा लुक खूप सुंदर दिसणार. काठाच्या साड्यांवर, अशा थोड्याशा ट्रेडिशनल साड्यांवर मस्त ऑप्शन आहे, छान दिसणार. मंगळसूत्राची किंमत आहे सहाशे पन्नास रुपये free shipping, six fifty rupees free shipping. Premium quality तुम्हाला घेतल्यावर सुद्धा जाणवेल की किती छान आहे हे मंगळसूत्र. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला लक्की मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. पुढचं मंगळसूत्र आहे सोबर डिझाईन, नाजूक डिझाईन आहे, सिंपल वाटी लावली आहे, दोन्ही साईडने चैन, मध्ये जे गो ब्लॅक मनी आणि गोल्डन मनी आहेत हे असे अतिशय सुंदर जाईत बसवलेले आहेत. चौतीस इंचापर्यंत जाणारं हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे चारशे तीस रुपये free shipping, four thirty rupees free shipping. ह्याचे सुद्धा खूप लिमिटेड पीस आहेत. डिझाईन थोडी नेहमीपेक्षा वेगळी आहे बघा, त्याच्यामुळे बऱ्याचदा लोकांना आवडते. पण जर आवड आवडली असेल तर लवकरात लवकर बुक करा, कारण एकदा का स्टॉक संपला की पुन्हा रिटर्न यायला वेळ जाणार. नेक्स्ट mangalsutra ट्रेडिशनल डिझाईन, प्रीमियम क्वालिटीची वाटी आहे बघा, मायक्रो पॉलिशमधली लाईन आणि मायक्रो पॉलिशचीच वाटी आहे. अतिशय सुंदर पॅचवाली डिझाईन आहे, मस्त पॅच येणार ह्याला. खरी मंगळसूत्र जशी असतात तसं दिसणार. पुन्हा काळे मणी, पुन्हा पॅच, असे तीन पॅच येणार. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे five fifty rupees free shipping, साडेपाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट मंगळसूत्र अतिशय सुंदर वाटी लावली आहे, चैनवाला काम आहे मंगळसूत्रामध्ये. नॉर्मल काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे, पण इतकं सुंदर कॉम्बिनेशन केलंय. काही बघा हे जे काळे मणी असतात ना त्यांना वरती आणि खालती रिंग लावतात, त्याच्यामुळे ते मणी असे मस्त बसके दिसतात आणि छान वाटतात. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे, किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. Premium क्वालिटीची मंगळसूत्र आहेत. ऑर्डर करण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे काय होईल की तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. तुम्हाला हव्या असलेल्या तारखेपर्यंत मंगळसूत्र मिळतील, नाहीतर मग तारीख निघून जाईल आणि मग नंतर काही लोकांचा असं मूड ऑफ होऊन जातो की आता काय उपयोग. मग बघा पुढचं मंगळसूत्र सुंदर असं छान पेंडंट लावलंय, सुबक डिझाईन असलेलं, त्याला वरची लाईन बघून घेऊ शकता, गोल्डन पॅच, मग काळ्या मण्यांचा पॅच, इथे मध्ये ना फुलाचं डिझाईन आहे, अतिशय सुंदर डिझाईन आहे, छान वाटतं. मंगळसूत्राची किंमत जाणार आहे five fifty rupees free shipping, पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. छत्तीस ते अडतीस इंचामध्ये जातं हे मंगळसूत्र, खूप सुंदर दिसतं. ज्यांना छान असं लॉंग मंगळसूत्र घालायला आवडतं, मस्त डिझाईन्स आवडतात, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
आजचं मंगळसूत्रांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. येणाऱ्या लग्नसराईसाठी तुम्हाला जी मंगळसूत्र आवडली आहेत ती लवकरात लवकर बुक करा, म्हणजे वेळेत तुम्हाला ती मिळतील. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.